जाणार आहेत आणि या जनसन्मान यात्रेसाठी ही अशी गुलाबी रंगाची खास बस तयार करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे. आज नाशिक, दिंडोरी आणि देवळाली इथे आणि या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे. अजित पवार स्वतः लोकांशी संवाद साधतायत आणि काही तरुण तरुणी त्यांच्यासोबत सेल्फी घेताना सुद्धा दिसतायत. राष्ट्रवादीचे इतर नेते सुनील तटकरे आहेत, धनंजय मुंडे हे देखील त्यांच्यासोबत आहेत. या जनसन्मान यात्रेदरम्यान ही थेट दृश्य आपण बघतोय. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आजपासून सुरू होतीये. नाशिक, दिंडोरी, देवळाली या ठिकाणी आज अजित पवार जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून प्रवास करणार आहेत. तर साधारण संध्याकाळी 4:30 वाजता खास महिलांशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ते संवाद साधणार आहेत. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ नाशिकमधून आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे, काय माहिती?
अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला नाशिकमधून सुरुवात झालेली आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यामधून या जनसन्मान यात्रेला सुरुवात करण्यात आलेली आहे. स्वतः अजित पवार, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते जे आहेत ते या जनसन्मान यात्रेमध्ये सहभागी झालेले आहे आणि या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार यांच्याकडनं जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते केलं जाणार आहे. ही जी दृश्य बघतोय आपण नाशिकच्या ओझर परिसरामधले आहे. ओझर विमानतळावरून ज्यावेळेला अजित पवार बाहेर पडले त्यावेळेला काही महाविद्यालयातील तरुण तरुणी जे आहेत ते अजित पवारांच्या स्वागतासाठी अशा प्रकारे रस्त्यावरती आलेलं आहे. या सगळ्या तरुण तरुणीशी अजित पवार संवाद साधताय, त्यांच्याशी बोलताय. सरकारने ज्या ज्या काही योजना या महिलांसाठी, तरुणींसाठी अंमलात आणल्या, या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचताय का, या योजनांची माहिती जी आहे ती अजित पवारांकडून घेतली जाते. या योजना महिलांना मिळत असताना कुठल्या अडचणी येत आहे का त्याची देखील अजित पवार यांच्याकडून विचारणा केली जाते. त्याच्यानंतर अजित पवार आतापर्यंत संपूर्ण 1 किलोमीटरचा हा संपूर्ण रॅम्प तयार करण्यात आलेला आहे, ज्याचा दुतर्फा महाविद्यालयातल्या तरुणी ज्या आहेत त्या अजित पवार यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतायत, तरुण जे आहेत ते टाळ्या वाजवून स्वागत करतायत आणि पुढचा 1 किलोमीटरचा पायी प्रवास जो आहे तो अजित पवार या तरुणीशी संवाद करत करत पुढे जाणार आहे. महाराष्ट्रातली ही पहिली सुरुवात आहे अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेची. आपण श्वेता बघितलं तर या सगळ्या यात्रेला एक ड्रेस कोड देण्यात आलेला आहे, एक कलर कोड देण्यात आलेला आहे.
हो,
तो कलर कोड देखील स्वतः पिंक कलरचा आहे आणि पिंक कलरच्या माध्यमातून अजित पवार जे आहे ते पुन्हा एकदा आपलं सरकार महिलांसाठी कशा पद्धतीने काम करतंय हे सांगण्याचा, विशेषतः महिलांना जे काही 1500 रुपये देण्याची जी योजना त्यांच्याकडनं लाडकी बहीण आणण्यात आली, त्याबरोबर इतर ज्या काही महिलांसाठीच्या ज्या काही योजना आहे त्या कशा पद्धतीनं आपण अंमलात आणल्या, महिलांना त्याचा कसा लाभ होतोय हे सांगण्याचा सगळा प्रयत्न या सगळ्याच्या निमित्तानं असणार आहे.
हां,
यामध्ये एक आणखी श्वेता महत्वाची गोष्ट म्हणजे महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांना एकटं पाडलं जात होतं आणि अजित पवार एकटे पडत असताना त्यांची नेमकी ताकद किती आहे, त्यांचा त्यांच्याबरोबर लोकांचा प्रतिसाद कसा आहे हे देखील या यात्रेच्या निमित्तानं अजित पवार दाखवू पाहत आहे. आणि जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आज या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार एक शक्ती प्रदर्शन देखील त्यांच्या पक्षाचं करणार आहे. कारण अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या सगळ्या महायुतीच्या घटक पक्षांमध्ये एकटे पडले होते, त्यांना एकटं पाडलं जात होतं आणि अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे काही प्रमाणामध्ये महायुतीला फटका बसला अशा महायुतीमधल्या नेत्यांकडून केली जात होती. या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी अशा पद्धतीनं हा जनसन्मान यात्रेचा पर्याय जो आहे तो अजित पवार यांनी निवडलेला आहे. आणि विशेषतः नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून या यात्रेला सुरुवात केली जाते. निफाड, येवला, नांदगाव, सटाणा, कळवण, त्याचबरोबर सिन्नर हा सगळा जर भाग बघितला तर हा निश्चितपणे सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायमच या पगडा या सगळ्या भागावर राहिलेला आहे. विशेषतः शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग या सगळ्या भागामध्ये आहे आणि त्याच शरद पवारांबरोबर असलेले सगळेच आमदार अजित पवारांसोबत गेले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या या नाशिक जिल्ह्यातून अजित पवारांना एक चांगला प्रतिसाद जो आहे तो आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. आणि अजित पवार यांच्यासोबत मंत्री छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, असे सगळे नेते जे आहेत ते अजित पवारांच्या सोबत आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतात.
बरं, बिलकुल लक्ष्मण, आणि आजच्या जनसन्मान यात्रेच्या संपूर्ण दौऱ्यावरती आपले लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.